त्या माऊलीचा जीव कसा वनवासी झाला. मला कसत होताया कुणी बाबा म्हणताना, मला कसत होताया कुणी बाबा म्हणताना. आपण नक्की दहा ते नंतर नऊ सुरू लक्षात आलं का? म्हणजे आपल्याला वेळ देत आहे. मला मला वेळ भरपूर लागतो, माझे महाराज त्यांना पटवून देण्यासाठी वेळ भरपूर लागतो. म्हणून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना म्हणजे संस्कार महाराज खंडागळे दोघे उभं उभा राहून सगळ्यांना नमस्कार करा. आपल्या परिसरातले संगमनेरचे नामवंत कीर्तनकार आहेत आणि आबा मी जसं कीर्तन करतो तसं सेम कीर्तन. बोलिलेले पुढे वेडे वाकडे. दोन्ही चिरंजीव, दोन्ही नातवंड आणि आबांच्या मंडळीला तिथे घ्या आणि आरती होईल आणि आरती त्यांच्या हाताने झाल्याच्या नंतर आपला पुढचा कार्यक्रम होईल. आपल्याला सर्वांना धन्यवाद.
जिथं जागा मिळेल तिथं जागेवरती उभा राहून टाकली तर चालते.
उभा राहा, काही अडचण नाही. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्या.
ढिग्यांची मांदियाळी अनवरत बहुमंडळी भेटतो तया होता. कला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णवा पियुषांचे चंद्रमेजे आलंकन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जना स्वैरी होतो किंबहुना पुरोस्ती पूर्ण भूमी तिन्ही लोकी तुझी आदी पुरुषी अखंडित आणि ग्रंथे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वै ज्ञानदेव सुखिया झाला येणे वै ज्ञानदेव सुखिया झाला. साठी त्यांच्या ठिकाणी घुसावे अशी विनंती आहे. त्यासाठी मृदंगाचार्य या ठिकाणी आपल्याला उपस्थित आहे. त्या सर्वांचा या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आबासाहेब दादा आहेत, डॉक्टर साहेब दोन्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांची भेट घेऊन या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेऊन जायचा आहे अशी सर्वांच्या चरणी विनंती आहे.
आज आबासाहेबांची तिसरी पुण्यतिथी. सुतगिरणीच्या या प्रांगणामध्ये आबासाहेबांचे समाधीस्थळ आहे. या ठिकाणी आबासाहेबांना वंदन करण्यासाठी, विनम्र अभिवादन करण्यासाठी सांगोला मतदारसंघातील आणि आसपासच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील आबासाहेबांच्या विचाराचे जे काही नागरिक, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, तरुण सहकारी हजारोच्या संख्येने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत होते आणि त्यांनी आबासाहेबांचं दर्शन घेऊन या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्ताने जो प्रसाद होता त्याचाही आस्वाद घेतलेला आहे. हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षी मोठ्या <clears throat> संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित असतात आणि तिन्ही वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे तिन्ही वर्षी या ठिकाणी आबासाहेबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी पाऊस येतो. निश्चितपणे आबासाहेबांनी आयुष्यभर दुष्काळा दुष्काळ सावरण्यासाठी कष्ट घेतलं आणि निसर्गसुद्धा आबासाहेबांच्या पुण्यतिथी दिवशी पावसाचं आगमन करून आबासाहेबांना वंदन करतो असे आमच्या सर्वांची भावना आहे. या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंनी आबासाहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने बातम्या आणि जाहिराती दिलेल्या होत्या. त्या कारणाने सर्व तालुक्यात आणि आसपासच्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये आबासाहेबांच्या पुण्यतिथीच्या बातम्या सर्वांपर्यंत पोहोचल्या. <clears throat> सर्वांचं त्या निमित्ताने मी पत्रकार बंधूंचं विशेष करून आभार मानतो.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.